मी पालकमंत्र्यांना भेटले.
सर,
नाही नाही, मी प्रश्न
सिद्धांत बोले तो उद्या होणार आहे.
सर, आपण आज पालकमंत्री शिरसाट साहेबाला भेटले, काय चर्चा झाली, काय निवेदन दिलं तुम्ही?
सर्वप्रथम पालकमंत्री शिरसाट साहेब हे छत्रपती संभाजीनगरचे पालकमंत्री झाले याचा अभिमान संपूर्ण महाराष्ट्राला आहे व संपूर्ण संविधानक अभ्यासक लोकांना आहे. याबद्दल आम्ही त्यांना भेटलो का महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे साहेब मकरंदपूर जयभीमभूमी येथे आले होते. याचा ऐतिहासिक वारसा असल्यामुळे मकरंदपूर या गावाला ऐतिहासिक दर्जा द्या याबद्दल आम्ही साहेबांना निवेदन दिलं. साहेबांनासुद्धा अभिमान वाटला का मकरंदपूर गावांना ऐतिहासिक दर्जा देण्याचा जो काही मान आहे तो साहेबांना मिळेल आणि त्यांच्या पालकमंत्री कार्यकाळामध्ये त्या गावाला बाबासाहेबांचं परिषदेचं गाव म्हणून ओळखलं जाईल याबद्दल निवेदन दिलं. साहेबांनीही आम्हाला एक विश्वास दिला आणि नक्की साहेब ते गावाला ऐतिहासिक दर्जा देऊन जगाच्या पटलावर व केंद्र सरकारच्या पटलावर ऐतिहासिक गाव जयभीमभूमी मकरंदपूर हे बनवतील असा आम्हाला विश्वास आहे.
आपल्या जिल्ह्याचे लोकप्रिय पालकमंत्री संजय शिरसाट साहेबाला तुम्ही वेळ मागितला, कधी तुम्ही कार्यक्रम घेणार तुमच्या गावात आणि त्यांना बोलवून घेणार या संदर्भामध्ये?
पुढील महिन्यामध्ये संपूर्ण गावातील व तालुक्यातील जेवढे काही लोक आहे यांच्याशी चर्चा वगैरे घेऊन मोठा पालकमंत्री साहेबांचा कार्यक्रम संजना जाधव आमदार यांच्या मार्गदर्शनाखाली व नियोजनामध्ये सगळं जयभीमभूमी मकरंदपूर येथे ठेवायचं नियोजित करणार आहोत.
पर नेहमीच आपण आंदोलनाच्या करताना चर्चेमध्ये असतात. आता 26 जानेवारीच्या शुभ अवसरावर तुम्ही शहरात आले आणि तुम्हाला आता कोणाकोणाला भेटायला एक खासदार आमदार शहरातच आहे, पालकमंत्र्याला भेट झाली, आता पुढचं पाऊल काय आहे तुमचं याविषयी?
पुढचं पाऊल काय आहे का भो, सरकार आता शीख त्यांचे पालकमंत्री पद व खाते वाटप झालेली आहे व आम्ही खासदार साहेबांना भेटून व विभागीय आयुक्त साहेबांनाही भेटलो, पालकमंत्री साहेबांनाही भेटलो व जे काही सत्याग्रह आहे, जे सत्य आहे हे मांडण्यासाठी संघर्ष व संविधानिक मार्गाने व लोकशाही मार्गाने व लोकप्रतिनिधींच्या व पालकमंत्री साहेबांच्या मार्गदर्शनापासून हे प्रश्न जनतेचे सोडवण्यासाठी प्रयत्न करू.
आपलं नाव?
बापू शांताराम गवळी, मकरंदपूर. आमच्यासोबत सरपंच आहे अस्लम शेख, हे बाबा शहा मकरंदपूरचे समाजसेवक.